हिंदू सकल मराठा सकल बहुजन समाज व मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांची सोलापूर लोकसभा उमेदवारीसाठी बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये हुन्नूर तालुका मंगळवेढा येथील शिक्षक कैलास सातपुते यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून जनतेची सेवा करण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने उमेदवारी मिळावी असा प्रस्ताव त्यांनी मांडला. त्यामुळे सोलापूरमध्ये लोकसभेच्या रणांगणात भारतीय जनता पार्टीकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते, काँग्रेसचे आमदार प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली असता सकल मराठाकडून कैलास सातपुते इच्छुक आहेत. त्यामुळे आणखीन एक सातपुते उतरल्याची चर्चा सुरू झाली आहे. सदर बैठकीमध्ये कैलास सातपुते म्हणाले की मनोजदादांच्या माध्यमातून मराठा समाजाच्या भावना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी, मराठा समाजांना आरक्षण देण्यासाठी, उपेक्षित समाजातील स्त्रियांवरील अत्याचार थांबवण्यासाठी, अंगणवाडी सेविकांचा प्रश्न मांडण्यासाठी, शिक्षकांचा प्रश्न लोकसभेत मांडण्यासाठी, इतर समाजातील आरक्षण मिळवून देण्यासाठी मी सतत प्रयत्न करेन. सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठा समाजाची ताकद मोठ्या प्रमाणात असून दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, माळशिरस, अक्कलकोट या तालुक्यामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे. एक वर्षाच्या आत मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी जीवाची पर्वा न करता प्रयत्नशील राहील व आरक्षण मिळवून देईन असेही ते म्हणाले. यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल घोषणाही देण्यात आल्या. त्यामुळे सोलापूर लोकसभा निवडणूक बहुरंगी होण्याची चिन्हे आता दिसत आहेत. कैलास सातपुते हे संत रोहिदास चर्मकार संघाचे प्रदेशाध्यक्ष असून शिक्षक संघटनेवरही त्यांनी काम केले आहे. ते स्वतः पेशाने शिक्षणाशी संबंधित असल्याने शिक्षकांच्या भावना सांभाळण्याचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणावर केलं आहे. सोलापूर मतदारसंघातील मंगळवेढाबरोबर अनेक तालुक्यातही शिक्षकांमध्ये त्यांची मोठी क्रेज आहे. ते समाजाच्या प्रत्येक घटकाशी निगडीत आहेत. त्यांच्या उमेदवारीमुळे जरांगे पाटील समर्थकांचा एक खासदार नक्कीच वाढणार आहे असे जनतेतून बोलले जात आहे. यावेळी एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्राचे प्रतिनिधींशी बोलताना सातपुते सर म्हणाले की गोरगरीब जनतेच्या भावना लक्षात घेऊन सातपुते यांनी टेंभुर्णी येथे बालवाडी ते बारावी पर्यंत आर्थिकदृष्ट्या मागास, इतर मागास सर्वांना मोफत शिक्षण मिळावे या उद्देशाने शिक्षण संस्था स्थापन केली. या शिक्षक संस्थेत अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांना निवडून आणण्यासाठी माझं म्हणजेच कैलास सातपुते यांचं मोठं योगदान आहे. उमेदवारीने मोहोळ मतदारसंघात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्राध्यापक हरिश्चंद्र गाडेकर, ओझेवाडी, तालुका पंढरपूर.
केली. त्यानंतर मी व्हॉलंटरी घेऊन मी पेन्शनवर सध्या आहे. मी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी का मागितली, तर जरांगे पाटील यांचं आंदोलन मी बघितलं. बऱ्याच वेळा मी त्यांच्या स्थानिक लेवलच्या आंदोलनामध्ये पण सहभागी झालो. मग कुठंतरी अशाच पद्धतीचं आपण पण आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आरक्षणाचा हा मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, ह्याचबरोबर आणखी बरेचसे प्रश्न आहेत प्रत्येक समाजात, त्या समाजासाठी सुद्धा कुठंतरी वाचा फुटावी म्हणून मी ह्या उमेदवारी.
मी अर्ज केलेला आहे मराठा सकल समाजाकडे. जर जरांगे दादांनी जर किंवा या कार्यकर्त्यांनी माझी शिफारस केली, उमेदवारी दिली, तर पहिला मुद्दा मराठा आरक्षणासाठी तर प्रयत्न करणारच आपण, त्यात काय वादच नाही. कारण ज्यांच्या ज्यांच्याकडून आपल्याला उमेदवारी मिळाली आणि आपण निवडून आलो त्यांच्यासाठी तर शंभर टक्के नाही हजार टक्के प्रयत्न करू. पण याचबरोबर ज्या समाजामध्ये, सर्व समाजामध्ये जे काय उपश-, उपेक्षित समाज आहे, उदाहरणार्थ मी यापूर्वी सुद्धा जसं मराठा आंदोलन झालं त्याच पद्धतीची, अ, आपल्या समाजामध्ये आंदोलन झाली. सर्व समाजातून ज्या काही महिला आहेत, उपेक्षित महिला, अ, बालवाडी शिक्षिका, अंगणवाडी शिक्षिका, तर त्यांचा सुद्धा प्रश्न मोठा आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा, कारण त्या महिलांना महिन्याला, अ, पाच हजार, सहा हजार ते आठ हजार पर्यंत त्यांना मानधन आहे. अशाच पद्धतीचं मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्यासाठी जे हॉस्टेल आहेत त्या हॉस्टेलसाठी सुद्धा मानधनावर, अ, सर्व समाजाचे कर्मचारी काम करतात. आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांना स्केलवर पगार आणि ह्यांना हजारो कर्मचाऱ्यांना अशा पद्धतीचा मानधनावर पाच हजार, सात हजार असा पगार दिला जातो. तर त्यांचं सुद्धा आंदोलन आपण, अ, तडीस लावण्यासाठी प्रयत्न करू. त्यात पहिल्यांदा मुद्दा म्हणजे आरक्षण तडीस मराठा समाजाचा लावण्यासाठी. त्याचनंतर मी संत रोहिदास सामाजिक संघटना सोलापूर या संघटनेचा प्रदेशाध्यक्ष सध्या काम करतो. भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश या संघटनेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही आंदोलन केले, त्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्यावर पण गुन्हे झालेले आहेत आणि ते बरेचसे तेरा चौदा गुन्हे होते ते पूर्ण म्हणजे त्यातून आम्ही निर्दोष झालेलो आहे. आणि यापुढे सुद्धा चळवळीत प्रत्येक ठिकाणी भाग घेऊन अशी चळवळी करू आणि जर उमेदवारी दिली तर एक वर्षाच्या आत आंदोलनासाठी मी स्वतः बऱ्याच वेळा उपोषण करेल आणि आंदोलन कसं मिळत नाही, जर नाहीच मिळालं तर आत्मदहन सुद्धा करेल, पण एकच वर्षाच्या आत आंदोलन मिळायला पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. जर माझी अपेक्षा योग्य असली समर्थन द्या, नसेल तर माझे माघार आहे. एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.